नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे निरूपा सुधाकर भाऊंना म्हणत असते, तुम्हाला या पनोतीची गाडी सोडवण्यासाठी पैसे हवेत ना, त्यासाठी घर गहाण ठेवायची काय बी गरज नाही, मी आणून देते तुम्हाला पैसे, असे म्हणून निरूपा आतमध्ये जाते. त्याच वेळेस आता लगेच सत्या आपल्या बापाला म्हणू लागतो, बाप मला निरूपाच्या पैशांची गरज नाही आहे, नकोय मला तिचे पैसे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित तू जरा गप्प बैस बरं, अरे हातात पैसे असताना आपण जर ते वापरू शकलो नाही तर त्या पैशांचा काय उपयोग, त्यामुळे गपगुमान ते पैसे घे आणि लगेचच्या लगेच गाडी सोडवून आणा. तेव्हा लगेच आता निरूपा आतमधनं कपाटातनं जड हाताने ते 2 लाख रुपये काढते आणि रागाने सुधाकर भाऊंकडे घेऊन येते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ निरूपा, आजीने हे तुला पैसे स्वखुशीने दिले होते, आनंदाने, त्यामुळे मला वाटतं तू पण तुझ्या स्वखुशीने हे पैसे सत्यजितला द्यावेत. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, देते ना मी पैसे, पंकजच्या लग्नाचा खर्चाचं मी बघून घेईन, तुम्ही त्याची गाडी सोडवा, असे म्हणून आता निरूपा लगेच सुधाकर भाऊंकडे ते पैसे देणार. ते सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित घे निरूपाकडनं ते पैसे. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. तर पंकजही सत्यजितकडे रागाने बघत असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू घे ते पैसे. आता मात्र लगेच मीरा सत्याकडे बघत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आपल्याच आजीचे पैसे ते घे. आता लगेच मीरा समोर येते आणि तेव्हा निरूपा लगेच तिच्या हातावरती ते पैसे जोरात टेकवते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, घ्या आता पैशाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय ना, मग आता पटकन जा आणि गाडी सोडवून आणा. तेव्हा लगेच मीरा आता सत्यजितला आतमध्ये घेऊन जाते. त्याच वेळेस रवी मधूला म्हणू लागतो, मधू चल आपण बाईकवरती जाऊ आणि पुढे जाऊन प्रोसेस पूर्ण करून घेऊ, दादा आणि वहिनी रिक्षेने येतील, असे म्हणून आता ते दोघेही पोलीस स्टेशनला निघालेले असतात. त्यानंतर इकडे बाहेर खूपच पाऊस चालू असतो. आता सत्यजित आणि मीरा रिक्षेने पोलीस स्टेशनला आलेले असतात. तर आता रवी आणि मधूही असतात. तेव्हा लगेच आता सब इन्स्पेक्टर माने एका हवालदाराला पाठवतो आणि म्हणू लागतो, जा प्रोसेस पूर्ण झाली, त्यांची गाडी देऊन टाका. आता लगेच तो हवालदार येतात. सत्यजित आपल्या खिशातून पैशाचं पॉकेट काढतो आणि त्या हवालदाराच्या हातात ठेवतो. तेव्हा लगेच आता सत्यजित म्हणू लागतो, पण आमच्या गाडीची चावी कुठे? तेव्हा लगेच तो हवालदार म्हणू लागतो, चावी आता मिळाली, पण इथून पुढे जर असं ऑफिसरच्या कानाखाली दिली ना, तुझी काही सुटका होणार नाही, यावेळेस सोडलंय तुला, त्यामुळे इथून पुढे नीट लक्षात ठेव, असे म्हणून लगेच ते साहेब आपल्या खिशातनं चावी काढतात आणि सत्यजितच्या हातात देतात आणि तिथनं निघून जातात. तेव्हा सत्यजित मात्र खूपच खुश होतो आणि त्या चावीकडे बघून हसत असतो. आता त्याचा हा आनंद बघून रवी, मधू आणि मीरा तिघेही खूपच खुश होतात. आता इथे पाऊस बंद झालेला असतो. तेव्हा लगेच सत्या आपल्या गाडीजवळ येतो आणि मायेने प्रेमाने गाडीवरनं हात फिरवत असतो. मीराही त्याच्याकडे डोळे भरून बघत असते. तेव्हा लगेच आता सत्यजित आपल्या शर्टनेच इथे गाडीवर जे पाणी पडलेलं असतं ते पुसू लागतो. आता त्याच्या हाताला धक्का लागल्याने मीरा धावत येते आणि लगेच आपल्या पदराने गाडी पुसू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही धूमकेतू थांब, असे म्हणून तो गाडीतनं कापड काढतो आणि गाडी पुसू लागतो. तेव्हा रवी म्हणू लागतो, दादा मी ना आज बाईक इथेच ठेवतो, आपण चौघे मिळून ना या गाडीतनंच जाऊया आज. कारण त्यालाही सत्यजितचा आनंद बघून खूपच भारी वाटलेलं असतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे मग बसा गाडीत. आता सर्वजण इथे गाडीत बसलेले असतात. आता सत्यजितही गाडीत बसतो आणि लगेच आता देवाला नमस्कार करून ससुगाची गाडी सुरू झाली असे म्हणून आता लगेच गाडी चालू करणार, पण मात्र गाडी चालूच होत नाही. आता मात्र मीरा, रवी सगळे सत्याकडे बघू लागतात. सत्या पुन्हा गाडी चालू करण्याचा प्रयत्न करतो पण तरीही गाडी चालूच होत नाही. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, थांबा मी बघून येतो नेमकं झालंय काय, असे म्हणून तो खाली उतरतो आणि गाडीची डिक्की उघडतो. त्याच वेळेस धूमकेतू, रवी, मधू सर्वजण खाली उतरतात. आता मात्र सत्या गाडीचं मशीन चेक करतो तर मशीनची सगळी वाट लावलेली असते. तेव्हा सत्या खूपच भडकतो आणि म्हणू लागतो, लोकांनी पैसे घेतलेत पण गाडीचा पाळ खुरकुळा करून ठेवलाय, म्हणूनच माझी गाडी चालू होत नाही, सोडणार नाही आहे या लोकांना मी, असे म्हणून आता तो रागाच्या भरात पोलीस स्टेशनला निघालेला असतो. तेव्हा लगेच रवी त्याला पकडतो आणि म्हणू लागतो, दादा असं काही करू नको, अरे ते लोक तर वाटच बघतायत आपण असं काही करण्याची. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्हाला माझी शपथ आहे, आतमध्ये जाऊ नका. आता मात्र मीराने शपथ घालता सत्या थांबतो. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, दादा त्या लोकांनी राग धरलाय तुझ्यावरती, त्यामुळे आत्ता सध्या आपण काहीही करू शकत नाही आणि आपल्याकडे पुरावाही नाही आहे की त्यांनी गाडी खराब केली म्हणून, त्यामुळे ते लोक तर याचीच वाट बघू नये की आपण कधी काही पाऊल उचलतोय आणि ते पुन्हा आपल्याला अडकवत आहेत. त्यामुळे प्लीज दादा आता शांत हो, आता सध्या तरी आपण ना गाडी गॅरेजला घेऊन जाऊया आणि दुरुस्त करूया. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, मला वाटतंय रवी भाऊजी जे बोलताय ना ते अगदी बरोबर आहे, तुम्ही शांत व्हा बरं, आपण गाडी नीट करूया, आपण ना आता गाडी ढकलत जाऊया नाहीतर. तेव्हा लगेच आता सत्या मीराकडे बघून शांत होतो आणि म्हणू लागतो, रवी तू स्टेअरिंगवरती बैस आणि आम्ही तिघे मिळून गाडी लोटतो. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, पण दादा तुला जमेल का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो का जमणार नाही, आपण बरोबर सगळे मिळून गाडी लोटूया. आता तिघेही मिळून इथे गाडी लोटत घेऊन चाललेले असतात. त्याच वेळेस आता तिघांनाही खूप घाम आलेला असतो. तर आता सत्या लगेच धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू माझ्यामुळे तुला खूपच त्रास झालाय ना, बघ तुला गावावरनं डायरेक्ट इकडं यायला लागलं आणि एवढं सगळं घडलं नाही फक्त माझ्यामुळे, खरंच खूप त्रास झाला ना तुला. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो याला त्रास नाही म्हणत, याला काळजी म्हणतात. तेव्हा लगेच सत्यजित हसू लागतो आणि म्हणू लागतो, पण धूमकेतू तुला इकडे आलेलं बघितलं आणि मला एकदम भारी वाटला. तेव्हा मीरा म्हणू लागते, भारी वाटलं आणि हे काय आत्तापुरतं नाही आहे, आयुष्यभरासाठी बरं का. आता मात्र दोघेही एकमेकांकडे बघून हसत असतात. तेव्हा लगेच आता मधु रवीला म्हणू लागते, बघ बाबा रवी, आता काय इथे सत्यदाचं आमच्या ताईवरती खूपच प्रेम आहे. आता दोघांच्या गप्पा चालू आहे, त्यामुळे आपण काय कबाब मी हड्डी झालो आहे ना आता. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, दादा बघ अशी बायको मिळवायला ना नशीब लागतं बरं का, मीरा वहिनीने खूप काही केलं आहे तुझ्यासाठी. तेव्हा सत्यजित रवीला म्हणू लागतो, ए रव्या तू जरा गप्प बैस आणि ए बारीक तू जास्त बडबड करू नको, सकाळपासून वन वन फिरताय, काही खाल्लं होतं की नाही? तेव्हा लगेच मधू म्हणू लागते, नाही ना, आता तुम्ही आतमध्ये होता तेव्हा ताई म्हणाली की जोपर्यंत हे बाहेर येत नाही तोपर्यंत मी अन्नाचं कणही घेणार नाही. मग आता तुम्ही बाहेर नाही म्हटल्यानंतर ताई जेवत नव्हती आणि ताई जेवत नव्हती म्हणून आम्हीही जेवलो नाही, खरंच खूप भूक लागली. तेव्हा लगेच सत्यजित म्हणू लागतो, धूमकेतू तू पटकन गाडीत जाऊन बस बरं, तुला ना चक्कर वगैरे येईल, तू जेवली नाही ना. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय तुम्ही मला साधं सुद्धा समजताय का, धूमकेतू मी, त्यामुळे मला काय बी होणार नाही. असे म्हणून कमराला पदर खोचते आणि लगेच धूमकेतू इथे रवीला म्हणू लागते, रवी भाऊजी जा तुम्ही स्टेअरिंगवरती बसा, आता बघा गाडी गॅरेजला पोचणार म्हणजे पोचणार. असे म्हणून आता तिघेही पुन्हा गाडी लोटत घरी निघालेले असतात. तर इकडे घरी निरूपा मात्र खूपच टेन्शनमध्ये घरात गरके घालत असते. तेव्हा लगेच आता पंकज येतो आणि म्हणू लागतो, अगं मम्मा तू अजून झोपली नाही का, किती उशीर झालाय, काय झालंय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे कशी झोप लागेल मला, बघ माझ्या डोळ्यासमोर असे 2 लाख माझ्या हातातून जाताना दिसतायत रे मला, आता कसं करायचं पंकज, हे घर गहाण ठेवलंय हे जर यांना कळलं असतं ना तर खूप अवघड झालं असतं, पण आता पैसेही गेलेत आणि हे सगळं लग्नाची खरेदी, ते कॅटरिंगवाल्याला पैसे द्यायचेत, देविकासाठी मंगळसूत्र बनवायचे, सगळं कसं होणार, मला खूप टेन्शन आलं आहे पंकज. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा आता पैसे गेलेत ना आणि दुसरं ऑप्शन होता का आपल्याकडे, नाही ना, मग काहीतरी होईल, काळजी करू नको तू. त्याच वेळेस आता लगेच सत्यजित आपल्या बापाला आवाज देत आतमध्ये येतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊही धावत बाहेर येतात आणि सत्यजितला विचारू लागतात, सत्यजित काय झालंय नेमकं, गाडी सोडली ना? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो बाप गाडी सोडली रे, पण गाडीची फार वाट लावली त्या लोकांनी, चालूच होत नाहीये. आता मात्र निरूपा आणि पंकज एकमेकांकडे बघून हसू लागतात. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे चालू होत नाही म्हणून काय झालं, तू विसरलाय का, गायकवाडांच्या घरात एक गाड्यांचा डॉक्टर आहे आणि तो असा गाडीला हात लावला की गाडी लगेच आपोआप चालू होते, आठवतंय ना तुला? तेव्हा लगेच आता मीरा आणि रवी सत्याकडे बघून हसू लागतात. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काळजी करू नको, तू गाडी रिपेरिंग करायला घे उद्यापासनं, नक्की नीट होईल, बघ चुटकीसरशी चालू होईल ती, त्यामुळे आता हातपाय धुवा आणि सगळे आराम करा बरं, खूप दमले असताल की नाही. तेव्हा लगेच आता मीरा सत्यजितला घेऊन आतमध्ये जाते. आता सत्याला पाणी घेण्यासाठी मीरा पुन्हा बाहेर येते. तेव्हा लगेच आता पंकज निरूपाला म्हणत असतो, बघ मम्मा आता गाडी सोडली याची, पण लग्नाचं कोणी नावसुद्धा घेणार नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो ना, मला तर काही कळतच नाही नेमकं चालू आहे काय. हे घर घाण ठेवलं हे यांना कळलं नाही एवढं तरी बरं झालं, पण आता काय करायचं? आपलं ना नशीबच पालथं रे पंकज, खरंच मला ना समजतच नाही. त्याच वेळेस मीरा आता पाणी घेण्यासाठी तिथे आलेली असते. तेव्हा लगेच निरूपा आता जोरजोरात ओरडू लागते, हे सगळं ना या फुलवालीमुळे होतंय. बघ, हिच्याशी लग्न केलं जमलं तेव्हाच यांचे सगळे रिटायरमेंटचे पैसे गेले आणि त्यानंतर यांचं ते पेन्शनचं काम होणार होतं ते पण रखडलं आहे, ते सुद्धा होत नाही आणि आता बिकामी या पनोतीच्या गाडीला खर्च करावा लागतोय. घरात ना अशी लक्ष्मी येतच नाही फक्त हिच्यामुळे. आता मात्र निरूपाकडे धूमकेतू बघू लागते, पण मात्र काही न बोलता मीरा आतमध्ये निघून जाते. आता मात्र पंकज डोकून बघतो की मीरा काही म्हणते की काय, पण मात्र काही न बोलता ती आतमध्ये निघालेली असते. तर आता इकडे आतमध्ये सत्याला आपले कपडे हवे असतात, तेव्हा तो आता उठून चालण्याचा प्रयत्न करू लागतो, पण मात्र त्याला खूपच त्रास होत असतो. तेव्हा लगेच मीरा धावत येते आणि म्हणू लागते, अहो तुम्हाला काही हवं आहे का? मग मला सांगा ना, कशाला स्वतःला त्रास करून घेताय? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, तुम्हाला काय हवं आहे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, मला माझे कपडे हवे होते. मग आता मीरा पटकन कपाटातनं कपडे काढते आणि सत्यजितला देते. तेव्हा सत्या आता म्हणू लागतो, धूमकेतू thank you हा. तेव्हा मीरा म्हणू लागते, thank you कशासाठी? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, माझ्यासाठी एवढं समजं केलं ना तू, त्यासाठी thank you. असे म्हणून तो आता बाथरूममध्ये हातपाय धुण्यासाठी जातो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, किती माज आहे या माणसाला, thank you म्हणे. एखादे म्हणतायत मलम लावून दे, मला खूप लागलं आहे, पण नाही, मलम लावलं तर काय बिघडणार आहे, पण असे म्हणतच नाही. आता ना मीच जबरदस्तीने लावते. तेव्हा मीरा आता इथे लगेच तो बॉक्स काढते आणि त्यातून मलम काढते. आता सत्यजित हातपाय धुवून बाहेर आलेला असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, इकडे या, इथे बसा, हे बघा तुम्हाला खूप लागलंय ना, मी मलम लावून देते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही नाही, मला कुठे काय झालंय, काहीच झालेलं नाही, धूमकेतू मलम लावण्याची काहीही गरज नाही. तेव्हा आता मीरा पटकन सत्याला खाली बसवते. आता सत्याला धक्का लागतो तेव्हा तो जोरात ऐग म्हणू लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, सॉरी सॉरी या, चुकून लागलं का, मी मलम लावून देते. आता मलम लावायला जाणार ते सत्या जोरजोरात ओरडू लागतो, खूप दुखतंय खूप दुखतंय. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय माणूस आहे तुम्ही, सत्यादादा आहात ना? मग सत्यादा असं छोट्या मोठ्या मारांना घाबरत नाही, तो असा डेंजर डॉन आहे, त्यामुळे तो अजिबात घाबरत नाही. आता मात्र सत्या तर मीराकडेच बघू लागतो, कारण मीरा त्याची ॲक्टिंग करत असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता मीराच्या हस्ते आता त्यांच्या घरी घटस्थापनेचा घट बसवत असतात. आता निरूपा मीराला पूजा कशी मांडायची हे सगळं सांगत असते. तेव्हा लगेच आता सत्याही देवी आईचं दर्शन घेतो आणि म्हणू लागतो, आज ना मी माझ्या बायकोचा चेहरा बघूनच घराबाहेर पडणार आहे, म्हणजे माझी कामं कसे एकदम भारी होतील. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, सांभाळू ना.
या डबल पनोतीचा चेहरा पाहून जाशील गाडी नीट करून आणि तिकडेच जाऊन धडकशील, ॲक्सिडेंट होईल, नीट सांभाळून. आता मात्र सत्या मीराकडेच बघू लागतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.